नमस्कार, मी सागर. मंडळी, भरपूर दिवसांनी आज बहीण घरी आलेली. मग आज गुरुवार होता म्हणून आम्ही आज आमचे देव तळवलला आहेत, तर देवांशी पाया पडायला चाललेलो. जाताना अलिबागमध्ये आम्ही हार, केळी आणि उदबत्तीचा पुडा घेतला. तिथून मग थेट गाडी काढली आणि खंडाळ्याला जाऊन भरपूर ऊन होतं म्हणून थंडा प्यायलो. तिथून मग आम्ही थंडा वगैरे पिऊन झाल्याच्या नंतर आम्ही थेट जाऊन पोहोचलो ते म्हणजे आमच्या देवांपाशी तलवलला. तलवलला गेल्यानंतर देवांच्या पाया वगैरे पडलं, नमस्कार वगैरे केला आणि तिथून थेट आलो ते खंडाळ्यामध्ये साई मंदिरात. गुरुवार होता म्हणून साई मंदिरात सुद्धा गेलो आणि साईबाबांचं मस्त असं मंदिरात दर्शन झालं. तिथून मग आम्ही आलो अलिबागमध्ये. अलिबागमध्ये आल्याच्या नंतर आमच्या मावशीची मुलगी प्रिन्स ज्वेलर्समध्ये आहे, मग तिलासुद्धा भेटलो आणि तिथून मग अलिबागहून येताना आम्हाला सर भेटले. ते बोलतात चला आपल्या रूमवर. मग रूमवर गेलो, चहा वगैरे प्यायलो आणि मग घरच्या रस्त्याला निघालो. घरी येत आलो आणि जेवलो वगैरे आणि मग संध्याकाळी गावातल्या मंदिरात गणपती पाया पडायला गेलो.